हे आपलं दादर रस्त्यावरती बाकीची दुकानं उठायच्या अगोदर हे सगळे भाजीच्या दुकानं लागले तर हे सगळे परप्रांतीय लोक येत आणि याच्यामध्ये ना लाईट भाडं आहे लाईट नाही भाडं नाही पाणीपट्टी नाही काय नाही आणि तुम्ही मराठी पोरं सकाळी दाद घासून उठायच्या अगोदर यांचा धंदा संपलेला असतोय तुमच्या हा पट हे पैसे कमवतात म्हणून हे मुंबईवरती राज्य करतायत बघा हे चित्र आहे आणि तुम्ही मराठी पोरं मात्र तुम्हाला टेन्शन नेमले हेच दादाचं काय होईल ताईचं काय होईल अण्णाचं काय होईल तात्याचं काय होईल दादा आप्पाचं काय होईल बाप्पूचं काय होईल बघा हे आहेत पैसे आणि तुम्ही फक्त याचा झेंडा त्याचा दांडा आणि मग तुमचा दांडा गुलच आहे मित्रांनो अरे बघा स्वतःचा उद्योग धंदा व्यवसाय करा किती किती लांबून ही माणसं येत आहेत आणि झपाझप जाप। झपाझप पैसे कमवत आहेत हो तुम्ही सकाळी दात घासून उठायच्या अगोदर त्यांचा गल्ला छापून तयार असतोय आणि बघा पूर्ण रस्ता व्यापलेला आहे कोण आहेत सगळे आपले बघा मराठी लोक येत जरा जरा शिका शिका पोरांनो उठा उठा लवकर उठा जर तुम्ही आत्ता सावध झाले नाही तर जसं तुम्हाला मुंबईतून हाकलून दिलेले तसं तुम्हाला महाराष्ट्रातून सुद्धा तुमच्या गावातून सुद्धा हद्द पार व्हायची वेळ बघा हे सगळे कोण आहेत बघा रस्ता तुमचा चे सरकारचा